हाय, हॅलो, नमस्कार. मी Sujata, तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर मी आत्ता निघालेले अचानक माझ्या माहेरी. सो मी का निघाले तर हे बघण्यासाठी हा माझा ब्लॉग आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा.
तर आत्ता विनू आणि मी निघालेलो आहोत माझ्या माहेरी म्हणजे घरी. ॲक्च्युली माहेरी जाण्याचं कसलंचही रिझन नव्हतं, पण आमचं पिल्लू आहे छोटं, ते म्हणजे माझ्या भावाचा मुलगा, त्याचं welcome ceremony करायचं होतं. सो पिल्लू, त्याची मम्मी वगैरे सगळी मागून येणार होते आणि विनू आणि मी पुढे गेलो होतो, कारण आम्हाला तयारी करायची होती डेकोरेशन वगैरे. सो आता आम्ही पोचलेलो आहोत, टोल नाका पास केला आहोत आणि आता आमचं गाव आलेलं आहे. आता आम्ही घरी पोचलेलो आहोत. हे आहे आमचं घर.
पुढं जाते का गाडी? नाही नव्हती वय. दिसलं वय, खिडकीतनं बघितलं वय. मी तुम्ही आला, आम्हाला दिसला लगेच सांगून बसले का काय? कुठली गाडी आणली? पप्पा का म्हणून झोपले ते? हम्म? काय करताय? अगो बाई, काय केलं हे? काय मी तेच विनूला म्हणलं मी येणार आहे का माहिती आहे, तर पण तो बहिणी.
मला वाटलं होतं आपण घरगुतीच डेकोरेशन करायचं, म्हटलं फुलं वगैरे आणायची, फुगे वगैरे फुगवायचे आणि डेकोरेशन करायचं. पण इथे विनूने मुलांना बोलवलं होतं डेकोरेशनसाठी.
कलर भारी दिसते ह्याच्यात.
ती मुले डेकोरेशनसाठी आलेली, मग ते फुगे वगैरे फुगवत होते आणि ते फुग्यांचं वगैरे डेकोरेशन करणार होते आणि थोडेसे त्यांनी फुलेही आणलेली.
यो बघ, यो यो यो
सो त्याचं त्याने डेकोरेशन केलेलं. या ठिकाणी मी आहे ती रांगोळी काढायला घेतलेली.
ह्यो जरा डार्क आहे म्हणून घेतलेला. यो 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 dark आहे.
तिथे welcome Shreyansh टाकले, कारण पिल्लू आमचा फर्स्ट टाईम घरी येणार आहे आणि त्याच्या वेलकमची तयारी चाललेली आहे.
मेन मेन कलर संपवले.
आणि मग म्हटलं रांगोळी काढून घ्यावी तोपर्यंत. ॲक्च्युली ऊन पण लागत होतं, पण तरी पण पुन्हा मग वेळ झाला असता. आल्यानंतर चहा वगैरे, चहा नाही, सरबत पिला होता. आणि नंतर मग आता इथे मी आम्ही थोडा पसारा आहे तो उचलला होता आईने, मी, गुड्डी डॉलीने वगैरे सगळ्यांनी.
दिसताना दिसतं ऍक्टिव्ह ते कलर मुळे.
आणि नंतर आता ह्या ठिकाणी मी रांगोळी काढायला घेतलेली आहे. आई बसलेली आहे माझ्या हेल्पसाठी, काय लागेल ते द्यायला. आणि माझी भावाची मुलगी डॉली आहे, ती शूट घेत आहे. एकीकडे माझी रांगोळी काढायची चालली होती आणि दुसरीकडे ह्या मुलांचं डेकोरेशन सुद्धा करायचं चाललेलं. त्याने किती फुगे फुगवले ते तुम्ही बघू शकता. आणि त्याचं मस्त असं डोअरसाठी डेकोरेशन तयार केलेलं आहे. ॲक्च्युली रांगोळीचे कलर्स अवेलेबल नव्हते, जे भेटत आहेत ते मग मी ते टाकत होते. रेड कलर संपला आहे असं वाटलं, ॲक्च्युली तो शेवटी भेटला, मग थोडंसं त्याचे बॉर्डर टाकलेले आहे. आणि नंतर मग इथे मी मला सुचेल अशी मी डिझाईन काढून घेतलेली आहे. आमचं घर आहे ते म्हणजे माझ्या माहेरचं घर आहे ते एन एच फोर हायवेच्या जवळ आहे. सो गाड्यांचा खूप आवाज येतो.
ॲक्च्युली या ठिकाणी पांढरी रांगोळी पण जास्त नव्हती, सो म्हणून मी कडेला असे जास्त काही म्हणजे डिझाईन काढत बसले नाही. थोडक्यात कसं आटपेल हे बघितलं होतं. ॲक्च्युली विनू उंब्रजला जाऊन आला होता, अगोदरच माहिती असं रांगोळी कमी आहे, सो त्याला आणायला सांगितली असती, पण तो जाऊन आल्यानंतर आम्हाला कळलं की रांगोळी थोडीच आहे. सो आहे त्या रांगोळीमध्ये आम्ही कव्हर केले. कशी वाटली माझी रांगोळी कमेंट करून नक्की सांगा.
तर मी आता हो ड्रेसेस घालते, पण तयार केली झाली आता जस्ट. आणि आता वरती रूममध्ये बघूया, ये चल. हम्म, फुगं फुगं यांनी घरात फुगवलेली फुगं इथे ठेवलेत, भारी आहे फुगच फुगं. पण हे अशीच टाकायची.
ही फुगे आहेत ते ह्यांनी घरात फुगवलेली होती, वहिनी, गुड्डी डॉली, आई यांनी. सो म्हटलं त्याचा काहीतरी यूज म्हणून ते वरच्या रूममध्ये आहेत ते नेऊन ठेवले होते. इथे या मुलांचं डेकोरेशन झालेलं, त्यांना सांगितलेलं बाहेर एंट्रीलाही थोडंसं काहीतरी फुलांचं करा. सो त्यांनी तिथे फुले टाकलेली आणि इथे आम्ही ताट ठेवणार होतो म्हणून त्यांनी थोडा गॅप ठेवलेला आणि मग पुढे असं केलेलं. ताटाच्या भोवती ॲक्च्युली मी पूर्ण राऊंड घेत होते, पण त्यांनी म्हटले नको एवढंच बस. सो मग मी तेवढंच केलं त्यांच्या देखत आणि नंतर ते गेल्यानंतर पुन्हा जो पूर्ण राऊंड आहे तो मी मग केला होता. फुलांचं डेकोरेशन त्यांनी एवढं काही खास केलं नव्हतं, पण ते फुगे आहेत ते खूप छान लावलेले, खूप छान वाटत ते सर्व डेकोरेशन आहे ते. तुम्हाला कसं वाटलं हे तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
तर आता आमचं पिल्लू आलेलं आहे हा, आणि आमचं डेकोरेशन पण झालेलं आहे. हा काय झालं, मोठे बसले की गाडीत पिल्लू. ओय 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 मोठे पण आहे, लावू दे. या खाली पिल्या. लॉक उघडलायस का?
उघडले की.
हाय अय कुठे बघते? ए इकडे बघ. I I तिकडे बघते, गाड्या बघते का? ए पिल्लू, आय फिरवा फिरवा बघते. मम्मीने आणि बाळाने मॅचिंग मॅचिंग केलं.
काढलं.
अगं कुंकू लाव की, नाकावर लागलं.
इकडे इकडे बघ.
ए, अरे इकडे काकडे बघ.
हा, इकडे बघ वर.
हो.
पेढा आणखी पेढा.
बघ बघ, शिळ्या, बघ.
नसत चोको.
एक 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 लाव की, एक हात लाव की, एक लाव.
हा नाही ते बी नाही.
नाही, तिकडे माणसं आहेत.
ए पिल्लू गाड्या बघतोय रे त्या गाड्या.
ऐ,
गाड्या दिसतील त्याला गाड्या.
गाड्या लय दिसायला लागल्या गाड्या. हा.
पिल्लू.
ए, पाळा कशाला टाकताय? बस बस
ते अर्धी वर
दिसते का इकडे? बघतोय का इकडे?
I I आबा इकडं.
आ, तिकडे बघतोय का? आबा इकडे इकडे.
मग कशी बघत होता?
पिलू इकडे.
गाड्या गाड्याच बघतोय तो.
ए पिलू, गाड्या त्याला दिसते.
आणि चढ खाली गेले, चढ खाली.
त्याला गाड्या दिसत लय बघा.
गाड्या दिसते. अरे किती वेळ झाले येता या. जस्ट लावली मी जात तरली मी.
परत पुसा पुसा
हा.
पुस आत गेला का नाही की पुस.
हो, डोळ्याचा आहे.
हो, आणि केमिकल पण असतं.
हा, सगळं केमिकल सगळं.
बघू परत परत रिटेक.
अजून हे झालं का?
अरे काय ह्याच्या मोबाईलचं मला काय माहिती.
नाही नाही झाले की चालू काय.
आत्ता झाले चालू रे, पहिलं नव्हतं चालू झाले.
झाले चालू.
आता कर परत रिटेक आहे का नाही?
हम्म.
बघू इकडं.
खायची कशी
इकडे बघा, थांब आय.
तर भाकरी उतरून टाकून दे की.
धरती बघ, काय कळे ना मोबाईलचं.
त्या उभा करा की त्याच्या.
ए त्याच्या उभं करा.
उभा करा.
आई आई गे.
उभा करा, उभा करा.
थांब रोहित.
हा, पाय तुझं पहिलं.
पाऊल पाऊल.
या आता या.
थांबा थांबा थांबा.
होय, आता या की पण असं असं निघत येते असं जावा की. जावा की असं.
ए चल की पुढं.
जावा तिकडे.
ए थांबा रे हळू. ए फिरा फिरा. ए विनू फिरा.
हा, गा- ती गाडी सर्व्हिसिंगला लावली होती का नाही, ती त्याला चालूच होईना झाली.
होय. होय.
तुम्हाला व्हिडिओ कॉल करून सांगतो कशी चालू करायची.
ए
ए डॉले, आपला आवाज कमी.
फोटो काढा त्याला, फोटो काढा.
त्याला पाय पुसाय पाहिजे, ड्रेसला लागेल.
पाय सगळे कपडे खराब होतील.
निघला असेल.
कसं की नुसतं
होतंय इकडं.
आणि इकडे बघ, इकडे.
ती मधली लाईट चालू कर आता, उजेड पडू दे ना.
काय पण
सुकत ते लगेच.
हा, झोपले. लाल भडकच पाय.
काय होतंय?
केमिकलच का आता सगळं
काय होतंय?
लाल भडकच.
केमिकलच.
बघू इकडे.
रोहितच्या मोबाईलमध्ये फोटो चांगला येणार.
हम्म, त्याचं संपूर्ण काढायचा बॅग.
काकांचा नाही का?
हा कोणाचा आहे? विनूच आहे वे. हा मग त्याच्यात येते चांगला फोटो.
सगळं घर बघायला फुगच करायला.
फुगा खेळायला लय आहेत आता.
हम्म.
बसा.
<laughs> धर धर.
धर रे, हा, जरा.
आ धरला धरला धरला.
बुरा फुगा जरा जरा. धर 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 धर, आला हा.
<laughs>
जवळ आला की इथं इथं जवळ आला.
दिसतंय का? <laughs> एवढा ये एवढायचं.
ते नाही येणार मग.
<laughs>
येत जवळ, ओके, येत असतं जवळ. ओ, ये जवळ येतो. ओ, ये जवळ आला.
नाही ते बघतोय बरोबर.
हो, मागे कुठं कुठं आहे? हम्म?
पिल्लूची welcome ceremony झाल्यानंतर ॲक्च्युली मी त्याला घेतलेला, पण तो नंतर लागला खूप रडायला. मग त्याला नंतर शांत करून झोपवला वगैरे. आणि आता या ठिकाणी दुरड्या सोडवण्यासाठी बायकांना बोलवलं होतं आणि ते मामांची नवीन गाडी आहे तीही पूजन करायचं होतं.
काय झालं? हा दोरा पुरत नाही काय?
सो शेजारच्या बायका वगैरे सर्वजण आलेले आहेत.
किती पर्यंत
हा.
कमी झाले.
<laughs>
आता वर वरच्या ह्याच्यात गेल्यानंतर एकटीच कशाला आहे ना.
मग नाही रडत. आणि नाही कुठे आता माणसं आहेत, परत कोण घरात असते तेव्हा दिवसभर कोण नसते. हो तेच की. तुम्ही बी जावा की म्हणजे पटपट होय. <laughs> एक एक जाऊ दे काय. हम्म. त्यांना म्हणलं की या, पण ते टोप्याना गेल्या ना. हम्म हम्म.
विनू तिथं स्वस्तिक काढ की तेवढं वर. का नको?
<laughs> गुलाल तरी टायरांना लावायचा ना. हम्म, हाय ठेवलंय म्हणा ना.
तर इकडे या.
आप्पा नाही आले? आप्पा नाही आले आप्पा?
त्याच्या
त्याची चुकी आहे.
मोठं
हम्म वाटतंय त्याला आता आठवतंय का म्हणलं माझं लगीन लावून दिलंय.
मला तसं वाटलं. इकडे बघ, नाही करला.
तर इकडं सुरू नाही, पप्पाच आहे हो. <laughs>
मग आज जायचं
सगळे गेले ते आज
ते की गडबड लय झाली.
जॉबला.
तर या ठिकाणी विनूने जे शॉर्ट्स आणलेले ते उडवायचे राहिले होते. सो आता अंधार पडलाय म्हणून मग ते शॉर्ट्स उडवायला आम्ही इकडे गेलेलो होतो.
हिरा बनते, हिरा बनते. किती आहेत शॉर्ट्स? पटापटा वाजायला लागलं काय? पटापटा वाजायला लागलं. मामीने आणलेली साडी बघू, दाखव. चंद्रकोर छान आहे. हम्म बाहुला आहे ते म्हणा, बेबी लिहिले त्याच्यावर. ते ठेवा जपून, नाही तर काकाच्या रूम मध्ये ठेवा. हो, बाहेर ठेवा. सेम सेम तोच कलर, तेच पॅटर्न आहे, फक्त इथं डिझाईन वेगळी आहे. छान आहे कलर. मी नेऊन ठेवलं. हा, काच पोपटे. मी नेऊन ठेवलं दुकानात. आता केव्हा वेळ मिळेल तेव्हा म्हणलं करायचं. फुगाच फुगा आहे ही फुगा घरातले फुगवलेले आहे ते.
इथे चाललेलं आहे विनूचं आणि बाईचं फोटोशूट.
Hi hi hi, photo session. मगाशी नुसतं तोंड दिसत होते. टॉर्च लाग, टॉर्च पडतोय का? तो काढायला ना लय ब्लर दिसतंय त्यात.
सर्व कार्यक्रम झाल्यानंतर आता या ठिकाणी आम्ही जेवायला बसलेलो. ॲक्च्युली आम्हाला रिटर्न जायचं होतं, सो त्यामुळे गडबड केलेली. इथे बासुंदी आहे, मटर पनीर आहे, डाळ आहे, चपाती आणि वडी आहे.
असू दे,
आणि आता जेवण झाल्यानंतर आम्ही निघणार आहोत.
ते असेच करणार आहे.
दिले ती पिशवी घे आईचे.
मला. हम्म.
झालं व्हय जेवण?
हो हो, होय हो, काय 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 झालं?
रडायला येते, रडायला येते.
काय झालं?
असं करायचं आता.
अरे काय झाला?
होय, सगळ्यांनी मिळून असं झुलवायचं आता.
काय झालं? काय झाला? अरे बाबा, काय झालं? काय झालं? बर ना, बर ना, बर ना, बर ना, बर, जा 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 जा.
हॅलो, नको तो, नको, ललते ललते. चला, bye bye, good bye bye पिल्लू, बाय. <laughs> पिल्लू बघ कसं बघते. अ बघ, बघ, बावरलंय.
तर या ठिकाणी आता आम्ही निघालेलो, पण रिटर्न येताना मला खूप उलट्या झाल्या गाडीतून. सगळं जेवलेलं आहे ते बाहेर पडलं होतं. जेवल्या जेवल्या निघाल्यामुळे ते काय काय माहिती पण त्रास झाला. आणि नंतर मग आम्ही पोचल्यानंतर मग मी काही पुढे शूटच नाही केलं. आणि हा ब्लॉग आहे तर माझा इथं संपत आहे. तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
छलक उठा खुशी का खुमार, क्या कहना।
ऐ दिल लाया है बहार, अपनों का प्यार, क्या कहना।
मिले हम।